दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात सध्याचे राजकीय वातावरण बघता अनेक राजकीय नेत्यांनी बांगलादेशी अवैधरित्या राहत असल्याचं वारंवार सांगितलं आणि याच गोष्टीचा विचार करता police यंत्रणा सज्ज झाली. गुन्हे शाखेतील वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक police निरीक्षक प्रवीण माळे यांनी वेषांतर करून सलग काही दिवस चक्क सिक्युरिटी व हेल्पर यांचे रूप घेऊन पाळत ठेवली आणि या बांगलादेशीयांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवत त्याला ताब्यात घेतले. हा जवळजवळ 12 वर्षांपासून या भागात राहत असल्याचीही माहिती समोर आले. तांत्रिक विश्लेषणानंतर 8 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आले. हे इसम सुमन कालामगाजी, अब्दुल्ला अलीम मंडल, शाहीन माफिजुल मंडल, लासेल नुरअली शंतर, आझाद अर्शद अली मुल्ला, आलिम सुआन खान मंडल, अलमीन आमिनुर शेख आणि मोहसिन मोफिजुल मुल्ला यांची ही नावे आहेत. त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचे कोणतेही पुरावे सादर करता आले नाहीत. तसेच सर्व कागदपत्र देखील झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांच्या बाबतीत सादर करण्यात आले. पण नेमकं बांगलादेशी आपल्या राज्यात येऊन राहतात कसे? याशिवाय यांना आधार कार्ड, दाखला मिळतो कसा, देतं कोण आणि कोण आहे यामागील सूत्रधार, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पण वेळीच गुन्हे शाखेने फिल्मी स्टाईल वापरून या 8ही गुन्हेगारांना चांगलाच धडा शिकवलाय. याबाबत police आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
Nashik पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये crime ब्रांच Nashik शहर police यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व crime ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. API माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
ही यशस्वी कारवाई संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक प्रवीण माळी, विश्वास चव्हाणके, शेरखान पठाण, किशोर देसले, बाळू बागुल, नामदेव सोनवणे, police हवालदार गणेश वाघ, प्रवीण वेटाळ, समीर चंद्रमोरे हिंडे, मनीषा जाधव, वैशाली घरटे, police अंमलदार अतुल पाटील, गौरव खांडरे, युवराज कानमहाले यांच्या संयुक्त प्रयत्नांनी पार पडली. तपास अधिकाऱ्यांमध्ये विद्यासागर श्रीमनवार, डॉक्टर समाधान हिरे, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, मनोहर शिंदे, मनोज परदेशी आणि महेश ठाकूर यांचा समावेश होता. आता अजून असे किती लोक अशा अवैधरित्या आपल्या राज्यात राहतात हे मात्र यांचा सूत्रधारच जाणे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.